अशा ह्या दोन वेगवेगळ्या म्हणता येतील अशा प्रकारच्या पोझिशनवर काम करताना तुम्हाला नक्की काय त्रास झाला?
त्रास असं म्हणता येणार नाही, एक शिक्षण म्हणता येईल आपल्याला त्याला. सुरुवातीला शिक्षिका असताना तू जसं म्हणालीस तसं एक दोरीतला जॉब आपण ज्याला म्हणतो, एक दोरीतलं जगणं असतं. एक ठराविक पद्धत असते, त्या पद्धतीनं आपण काम करत राहिलं तर तुम्ही एक चांगलं काम करताय हे आपोआपच होत राहतं. पण अधिकारी म्हणून खूप वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे आव्हानं समोर येत असतात. प्रत्येकच वेळी एक नवीन इश्यू असतो, नवीन विषय असतो आणि नवीन ठिकाणी डोकं चालवावं लागतं. हे अगदी योग्य आहे. सुरुवाती सुरुवातीला मला असंही व्हायचं की माझ्याबरोबरचे बरेचसे सिनियर मला असे म्हणायचे, मास्तरीन बाई आता जरा टाचणं बाजूला ठेवा. <laughs> म्हणजे ती जी सवय लागलेली होती शिक्षिका म्हणून एका विशिष्ट प्रकारे काम करण्याची, ती थोडी बदलावी लागली सुरुवातीच्या काळात. पण ना मी नोकरीत असं अनुभवलं की नोकरी तुम्हाला बरंच शिकवते. म्हणजे तुम्ही ज्या पदावर आहात, हा नोकरी आपोआपच तुम्हाला ते शिकवते.
सगळ्यात पहिले तर इगो डॅमेज होतो.
म्हणजे शिक्षिका म्हणून काम करायचं तर कसं केलं पाहिजे हे पण तुम्ही शिक्षिका झाल्यावरच ते पदच शिकवतं.
लक्षात येतं.
आणि अधिकारी झाल्यानंतर काय बदल झाले पाहिजेत हे सुद्धा ते पद आपोआप शिकवतं.